नमस्कार, मी चित्रपट दिग्दर्शक संजयUपाटील. माझे हितचिंतक, माझे स्नेही, माझे मित्र यांना माझा मानाचा मुजरा. भावांनो, आपल्या भोवती ज्या काही गोष्टी घडतात त्याचं श्रेय आपण नक्की द्यायला कोणाला पाहिजे, हा एक खूप महत्त्वाचा विषय असतो. कारण की श्रेयावरून खूप वाद पण होत असतात आणि नाराज पण लोक होत असतात. उदाहरणार्थ, जर कधी आपण सुद्धा आपलं एखादं आपल्याभोवती चांगली गोष्ट घडली तर ते श्रेय आपण देवाला देत असतो. कारण देवाने माझ्यासाठी हे सगळं करून ठेवलं आहे, केलं आहे किंवा माझ्या बाबतीत देवाला खूप काळजी आहे, देवानेच हे सगळं घडवलं असं आपण म्हणत असतो. आणि एखादी गोष्ट जर वाईट घडली तर त्याचं श्रेय आपण नशिबाला देत असतो. हे माझ्या नशिबात असेल किंवा मागच्या जन्मीचं काहीतरी हे कर्म असेल म्हणून माझ्या बाबतीत हे असं वाईट घडतंय, असं आपण सहज बोलून मोकळे होतो. परंतु मित्रांनो, याचा थोडासा आपल्याला विचार करायला पाहिजे की आपल्या बरोबर आपल्या अवतीभोवती देव पण नाही आणि आपल्या अवतीभोवती मागचं कर्म पण नाही आणि नशीब पण नाही. मी या मताचा आहे. थोडंसं आपल्याला प्रॅक्टिकल वागायला पाहिजे. नक्की आपल्या अवतीभोवती कोण आहे? म्हणजे जर कधी आपण आजारी पडलो, आपण बाजावर आहोत किंवा कॉटवर आहोत, आपण आपल्याला उठता येत नाही आणि त्यावेळेस आपल्याला तहान लागली, मग आता आपण असं म्हणायचं का की आपण देवाला म्हणतो, देवा मला पाण्याची तहान लागली आणि मला पाणी हवं आहे. तर त्यावेळेसच आपला घरातील एखादी व्यक्ती येते आणि ती बघते की आपण बाजूवर आहोत, मग ती साहजिकच आणते आणि पाणी आपल्याला देते. पाणी देते तर कारण की आपली धावपळ, आपली जी काही उत्कंठा आहे ना, ती तशीच चाललेली असते आणि त्याच्यात ते लक्षात येतं की एखाद्या वेळेस यांना पाणी लागत असेल आणि ते पाणी आणून देतात. आणि आपण मग हे श्रेय पाणी आणून देणाऱ्याला देत नाही, तर आपण काही मिनटापूर्वी देवाला आराधना केली होती की देवा मला पाणी पाहिजे, आणि मग आपण ते श्रेय देवाला देतो. इथंच आपलं चुकतंय. महत्त्वाची ही गोष्ट आहे की आपल्या मनातल्या भावना आपल्या त्या व्यक्तीला कळल्यात हे महत्त्वाचं आहे. त्या व्यक्तीने आपल्या भावना समजून घेतल्यात आणि त्याने पटकन आपल्याला पाणी आणून दिलं. ती व्यक्ती महत्त्वाची. इथं तुमचा देव किंवा नसीब महत्त्वाचं नाही, तर ती व्यक्ती महत्त्वाची. आपल्या बाबतीत असंच घडत असतं. आपण काय करतो, आपल्या अवतीभोवती काही लोकं असतात आपल्या घरात राहणारे, आणि ते आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्याला मदत करत असतात. परंतु आपण त्या गोष्टीला एवढं महत्त्व न देता आपण आपल्या नशिबाला, आपण आपल्या कर्माला किंवा आपण आपल्या देवाला हे सगळं श्रेय देत असतो आणि पर्यायाने आपल्या अवतीभोवतीचे लोक आपल्यावर नाराज होतात. त्यांना वाटतं की यार, आपण यांच्यासाठी एवढी मदत करतो आणि हे कधीच आपल्यासाठी धावून येत नाही, आपण त्यांच्यासाठी का धावून जात नाही? तर जे काय आपल्याला जी मदत झाली ती देवाकडून झाली. तुम्ही देवाला सांगितलं आणि देवाने त्यांच्या मनात भाव निर्माण केला आणि त्यांनी ती तुम्हाला मदत केली. म्हणजे जे काही श्रेय आहे ते देवाला द्यायला पाहिजे. आपल्या ज्यांनी आपल्यासाठी केलं त्याचं काय, तो देवाने त्याला बुद्धी दिली ना, मग देवाने बुद्धी दिली म्हटलं तर मग देवाला श्रेय आहे ना. आता बरं, हेच जर दोन शब्द जे तुम्ही देवाला म्हटले की देवा खूप खूप तुमचे आभार, तुम्ही मला पाणी दिलं, हेच जर दोन शब्द जर आपण त्या पाणी देणाऱ्याला दिलेत, बोललेत, तर तो खुश होईल, त्यालासुद्धा आनंद वाटेल की नाही नाही काय आहे, ओके, म्हणजे बरं वाटेल त्याला ना. पण तुम्ही बोललेलं देवाला, देवाने काहीच नाही प्रतिक्रिया दिली तुमच्यासाठी, पण याने मात्र तुम्हाला 100% प्रतिक्रिया दिल्या असत्या. म्हणून थोडंसं प्रॅक्टिकल जगायला पाहिजे आपण. आपण घरात राहतो ना, मग घरात जे काही आहेत ना, म्हणजे आपण घरात उदाहरणार्थ काही नाती असतात. नाती कशी असतात, सपोज बघा, आई असतात, वडील असतात, बहीण असतात, भाऊ असतात, ओके. नंतर मुलं असतात, त्याच्यामुळं त्यांच्या बायका येतात, म्हणजे सासू आणि सून असते, हां, नणंद आणि भाऊजाई असते, नंतर वहिनी आणि दीर असतात, नंतर सासू आणि सासरे असतात. म्हणजे हे अशा पद्धतीचे काही नाते घरात तयार होतात. आता हे एका घरात राहतात एकमेकासाठी, सकाळपासून तर सायंकाळपर्यंत हे प्रत्येक एकमेकासाठी या सगळी नाती एकमेकासाठी ही झटत असतात. मग आपण ही जर नाती एकमेकासाठी झटत असतात, मग हे एकमेकाचा विचार करत असतात. सपोज आता सुनेने चहा ठेवला घरात आणि चहा ठेवला आणि तिने अगदी व्यवस्थित सगळ्यांना सारखा चहा शेअर केला आणि ते प्रत्येकाला जो जिथं असेल त्यांना तिथं तिथं जाऊन आणि तो चहा तिने दिला, चहा दिला. आणि साहजिकच जसं आपण देवाला कृतज्ञता व्यक्त करतो की देवा तू पावलास. तसं जर प्रत्येकाने त्या सुनेला जर प्रत्येकाने म्हटलं, सासूने म्हटले की बाळा धन्यवाद हं, सासऱ्यांनी म्हटलं की बेटा धन्यवाद हं, दिराने म्हटलं की वहिनी खूप छान हं, आणि तिची नणंद असेल तिने सुद्धा म्हटलं की वहिनी ग्रेट, खूप छान. आणि तिचा नवरा जर असेल तो जर म्हटला तरी अरे वा, चहा म्हणजे काय, तुझ्या हातचाच प्यायला पाहिजे. तर ती ती जी काही सुनबाई असेल ना, ती एवढी प्रसन्न होईल, एवढी प्रसन्न होईल, देव प्रसन्न होईल का माहिती नाही, पण सुनबाई खूप प्रसन्न होईल. आणि एखाद्या वेळेस थोड्याच वेळाने ते तुमच्यासाठी अगदी गरमागरम खमंग असे भज्यांचं सुद्धा बेत करेल. कारण एवढ्या पद्धतीने जर तिचं कौतुक होत असेल, तिने बनवलेल्या प्रत्येक वस्तूचं जर कधी प्रत्येकजण आनंद घेत असेल आणि प्रत्येकजण रिॲक्ट होत असेल, हां, तिचं कौतुक होत असेल, तर तिला आनंद होईल आणि तिच्यात त्या भावना जागृत होतील आणि ती प्रत्येक गोष्ट प्रेमाने, आवडीने आणि ताकदीने बनवेल आणि आपल्यापर्यंत पोचवेल. फक्त काय तर आपल्याकडून एक सुंदर असा कृतज्ञता पर एक शब्द आपल्याला बोलायचा की खूप ग्रेट. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, यालाच तर म्हणतात जीवनाची देवाणघेवाण. हीच देवाणघेवाण आहे. आणि काय होतं माहिती आहे का, जर कधी तुम्ही समोरच्याला जर रिस्पेक्ट दिला, समोरचा तुम्हाला रिस्पेक्ट देतो. तुम्ही समोरच्याकडे जर रागाने बघितलं तर समोरचा तुमच्याकडे रागाने बघतो. तुम्ही त्याला काहीतरी कुत्सित टोमणा मारला तर तो सुद्धा तुम्हाला कुत्सित टोमणा मारतो. म्हणजे हे जे काही वातावरण आहे ना, हे दूषित होतं. हे दूषित करण्यामागं जे काही असतात ते आपले विचार असतात, आपलं अज्ञान असतं. कारण आपण आपल्या मनात एकच भाव असतो की माझ्या बाबतीत जे चांगलं घडतं ते देव घडवतो आणि माझ्या बाबतीत जे वाईट घडतं ते माझं नशीब घडवतंय. म्हणजे मग आपल्या अवतीभोवतीच्या लोकांचा ना आपला काहीच संबंध राहत नाही, असाच अर्थ होतो ना. मग हे आपले विचारच आपल्याला आपला घात करत असतात. मग आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना वाटायला लागतं की जे आपल्या मनात चाललं ना ते हळूहळू आपल्या चेहऱ्यावर यायला लागतं. मग आपला चेहरा गंभीर होतो, कारण त्यांच्याशी आपलं काही नातंच राहत नाही. आणि त्याच्यानंतर मग घरात आपण असं एकांत पडायला लागतो, एकटं एकटं राहायला लागतो आणि बाकीचे पण आपल्यापासून स्वतःला थोडेसे लांब ठेवायला लागतात आणि पर्यायाने आपण एका कोपऱ्यात येऊन पडतो.
याचं कारणच आहे की आपण आपल्या मनात जे काही एक भाव तयार केला आहे की चांगलं घडतंय ते देवामुळं घडतंय आणि वाईट घडतंय ते माझ्या कर्माची फळं, हा जो आपल्या मनात एक न्यूनगंड तयार करून घेतला आहे, त्याचमुळे म्हणजे आपलाच स्वभाव आपल्याला धोका देत असतो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपल्या अवतीभोवती, म्हणजे हे झालं घरातलं उदाहरण, हेच जर तुम्ही बाहेर पडलात आणि प्रत्येकाला जर तुम्ही येणाऱ्याला रामराम केला, जाणाऱ्याला विचारलं, एखाद्याचा पायाला वेदना झालेली असेल त्याला विचारलं, अरे थांब थांब थांब, काय झालं तुझ्या पायाला, तर तो खूप मनमोकळेपणे सांगतो आणि तो सांगतो म्हणून तुमची चर्चा होती, म्हणजे एकमेकात हितगुज होतं तुमचं, तो म्हणजे त्याला तुम्ही हितचिंतक वाटायला लागतात आणि कधीतरी तुमच्यावर जर वेळ आली तर तो त्यावेळेस तुमच्यासाठी धावून येतो. ही आपल्या अवतीभोवती घडत असलेल्या आपल्या स्वभावामुळं हे जनरेट होत असतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे देव हा आपल्या अवतीभोवती परिसरातच देव असतो, प्रत्येक माणसात देव असतो. आपण जर ज्या पद्धतीने त्याला जेवढं देवाला भरभरून आपण त्याचे आभार मानतो, तेवढे जर प्रत्येकाचे आभार आपण मानायला लागलो तर आपण, आपला परिसर, आपलं कुटुंब हे एकदम हॅप्पी राहतील, आनंदी राहतील आणि आपल्या अवतीभोवती एकदम म्हणजे लोक आपल्याला आपला म्हणजे आपला स्वतःचा ते त्यांना हेवा वाटेल, सगळ्यांना हेवा वाटेल. ते म्हणतील की हे दादा मला पाहिजेत, ह्या ताई मला पाहिजेत, यांच्याशी मला बोलावंसं वाटतं आणि असं वातावरण सगळ्या अवतीभोवती होईल. आणि खरंचच तुम्ही काय देवाला म्हणतात, देवाचा शोध घेतात, तर लोकच तुमच्यात देव बघायला लागतील आणि लोक काही दिवसाने तुम्हाला देव माणूस म्हणायला लागतील. मित्रांनो, हा जो आहे हा खूप वेगळा अनुभव आहे, हा घ्या तुम्ही. घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरं असं वागणं किती महत्त्वाचं आहे, किती मोलाचं आहे आणि किती चांगलं आहे. हे माझे विचार आहेत, माझे विचार मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. हे विचार जर तुम्हाला पटत असतील तर एकदा ह्या आपल्या ज्या काही चर्चेला आहे ना एक लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर आवडले असतील तर हेच विचार इतरांनापर्यंत पोचवा. हीच एक आनंदाची व विनंती, माझी ही एक प्रामाणिक तळमळ. धन्यवाद.